नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या रविवारच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता रत्नपारखेच्या घरी आता विनू हा आता आलेला असतो आणि आता सगळेजण रक्षाबंधनसाठी छान असे सेलिब्रेट होऊन म्हणजेच तयार होऊन आलेले असतात. आता सगळेजण आता तयार होऊन आलेले असतात आणि रक्षाबंधनचा प्रोग्राम सुरुवात व्हायला सुरुवात होते. तेव्हा आता विनूसुद्धा आता छान असा तयार होऊन आलेला असतो. पण आता विनूचा एकच हट्ट असते की सावी जर मला राखी बांधत असेल तरच मी राखी बांधणार, नाहीतर मी असं कुणाच्याही हाताने बिलकुल राखी बांधणार नाही, असं तो सारखं सारखं म्हणत असतो. तेव्हा आता हे सर्व काही बोलणं आता कृष्णा आता म्हणजे सिंधू हे त्याचं ऐकते आणि ती अगदी लहान मुलीसारखी तयार होऊन म्हणजेच ती सावीसारखा गेटअप करून ती बाहेर येते आणि ती विनूजवळ जाते आणि अगदी त्याला समजवते आणि लहान मुलासारखं त्याला हसत खेळत त्याला राखी बांधते आणि त्याला हसवते आणि पुन्हा त्याला म्हणते की असं राखी पौर्णिमेच्या दिवशी जर असं तू हट्ट धरून बसला आणि ते जर सावीला माहीत झालं तर काय वाटेल तिला, असं ती त्याला म्हणत असते. तर आता विनूसुद्धा आता कृष्णाच्या हाताने अगदी छान अशी राखी तो बांधून घेतो. आता हे सर्व काही बघून आता सगळ्या लोकांना खूपच आनंद होतो. आता मित्रांनो, आता अशा रीतीने आता विनू हा कृष्णाबरोबर सावीसारखा रक्षाबंधन हा सेलिब्रेट करतो. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. आता कृष्णाने आता विनूला राखी बांधलेली आहे, पण आता कृष्णाला समजणार का हा अंकुर विनू म्हणजेच अंकुर आहे हे तिला आता लवकरच या मालिकेमध्ये आपल्याला कळताना दिसणार आहे. तर बघत रहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.